जय भीम, जय महाराष्ट्र. तुमच्या सर्वांच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चला बनवूया आपण कोचीच्या पानाची वडी. आमच्या महाराष्ट्रामध्ये ह्या पानाचे वेगळे वेगळे नावं आहेत. आमच्या नागपूरला ह्या पानाला कोचीचे पानं म्हणतात आणि भंडारा साईडला ह्या पानाला धोप म्हणतात आणि पुण्या साईडला याला आळूचे पानं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला सांगा, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून सांगा. चला आता आपण ह्या पानाला स्वच्छ धुवून घेऊ. स्वच्छ धुवून घ्यायचं, माती वगैरे असली तर निघून जाते. पूर्ण पानं आपण स्वच्छ धुवून घेऊ. आता याला आपण ह्या पानाला एक स्वच्छ कपड्याने पुसून घेऊ. चला याचे आपण देठ काटून घेऊ आणि हे जाडसर आहे त्याच्यावरचे साल काढून घेऊ. आता आपण पूर्ण पाण्याचे असेच देठ काटून घेऊ आणि हे वरतून एक वाटी आहे आपला बेसन, एक छोट्या वाटीने आहे तांदळाचे पीठ आणि आपला ओवा आहे ह्या. चला आता बाउलमध्ये घालू तांदळाचे पीठ आहे आपला, हिरव्या मिरच्या, लसण आणि थोडंसं अद्रक ह्या मिश्रण आता याच्यात टाकू. पहिलेच अगोदर मिरच्याचा पेस्ट केलेला आहे. आता आपण थोडंसं तिखट घालू, थोडा मसाला, जिरं, जिरा पावडर, हळद आणि तीर, दोन चम्मच तीर घालायचे, जास्त घालायचे तीर, आणि ओवा, चवीनुसार मीठ. मीठ पण काढून ठेव. आता आपण थोडं पाणी घालू, एकसाथ पाणी नाही घालू, जास्त पातळ नाही करायचं आपल्याला, थोडं थोडं घालून आपण जसं जेवढं जेवढं लागतं तेवढं पाणी घालू. आता मिक्स करून घेऊ. थोडं तिखट कमी झालाय म्हणून मी अजून वरतून टाकत आहे आणि तीर पण घालत आहे थोडंसं, जास्त तीर असलं तर छान वाटते, मस्त बढिया.
करून दाखवू.
बघा, जास्त पा पातळ पण नाही आहे, जास्त घट्ट पण नाही आहे, एवढंच ठेवावं लागते. ढेटा दिसून राहिले बेलनने थोडं आपण याला असं करून घेऊ की आपल्याला जेव्हा आपण रोल करतो ते व्यवस्थित रोल होईल. चला आता आपण याला मिश्रण लावू. असं लावून घ्यायचं, थोडं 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 करू करू पूर्ण आजूबाजूला लागले पाहिजे. बॅटर पहा किती छान झाला आहे बॅटर. असंच बॅटर तयार करायचा, पातळही नाही आणि जास्त घट्ट पण नाही. बघा पूर्ण पानाभर बेसन लावून घेतलं मी. याच्यावरती दुसरा पान ठेवायचा, थोडासा ह्या ह्या बाजून झाला, आपण थोडं उलट बाजूने घेऊ. पूर्ण पानाला लावून घ्यायचं, थोडंसं वेळ लागते. हे चार पानं झालेले आहेत, आपण पाच सहा पानाचे लावून घेऊन अशा प्रकाराने तुम्ही पण लावा. हे सहा पानं लावून झालेले आहे. याला आता आपण ह्या बाजूने थोडंसं असं फोल्ड करू, फोल्ड करू. यालाही थोडं थोडं बेसन लावून घेऊ. थोडंसं आता आपण तीर घालून देऊ. बघा थोडं थोडं आपण बॅटरमध्ये बी घातलेलं आहे मिश्रणमध्ये, नाही इथं पण घालून घ्यायचं, छान लागतं करून. धीरे धीरे हळूहळू थोडं थोडं बघा छान मस्त रोल होत आहे. बघा किती छान रोल झालेला आहे. बघा छान असा रोल झालेला आहे. अजून आपण दोन तीन रोल अशा प्रकाराने बनवून घेऊ आणि थोडं थोडं वरतून बेसन लावून घेऊ.
हां, चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्या रोल इथे ठेवू.
स्टार्ट.
बघा, आता आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाणी गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण रिंग ठेवलेलं आहे. आता आपण ही चाळणी ठेवू, त्याच्यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं आपण आता पकवायला ठेवू ठेवू. वाफ गेलेली नाही पाहिजे असं भांडं ठेवा. काहीतरी याच्यावर आपण हां झाले आपल्या दहा पंधरा मिनिटासाठी आपण ठेवलं होते वाफीवर, झालेलं आहे. आता आपण एका आता याला आपण दहा मिनिटं थोडं थंड होऊ देऊ आणि नंतर मग कापून, थंड झाल्यावरच कापायचं. आता आपण छोटे छोटे काटून घेऊ, जास्त जाडे नाही काटायचे, पतले पतलेच काटायचे. चला आता आपण तेल गरम करू. बघा, थोडं जास्तच तेल टाका, कमी तेलामध्ये होणार नाही. आता आपण वडी तळू. बघा, तेल थोडंसं झरू द्या. बघा किती छान दिसत आहे, कुरकुरीत.
फिर थोडा अँगल गोल गोल.
चला बघा, आमची कोचीच्या पाण्याची वडी झालेली. बघा, मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. ही आपली वडी झालेली आहे तयार. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.